मालमत्ता विकली आहे. अक्षयकडून अचानक मालमत्ता विक्रीवर bollywood मधून आता आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. borivali, worli आणि लोअर परळच्या इथली ही मालमत्ता विकण्यात आलेली आहे. अक्षयनं एकूण 6 मालमत्ता ह्या आता विकून टाकलेल्या आहेत. तर borivali त 3 BHK flat 4.35 कोटींना अक्षयनं विकलाय. वरळीतला 6830 चौरस फुटांचा फ्लॅट 80 कोटींना विकला. borivali पूर्वेतील 1073 चौरस फुटांचा फ्लॅट 4.35 कोटींना विकला. borivali ला 2017ला घेतलेला फ्लॅट हा 6 कोटी 60 लाखांना विकलाय. लोअर परळचं कार्यालय देखील 8 कोटींना विकलं आणि borivali तला 3 BHK flat देखील 7 कोटी 10 लाखांना विकण्यात आलाय.